अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज आपण जन्मतारीख बघूया. चार तारीख, ज्यांची जन्मतारीख चार तारीख आहे, तेरा तारीख आहे, बावीस चार बावीस तारीख आहे आणि एकतीस तारीख आहे, अशा लोकांचा स्वभाव कसा असतो, यांचा स्वभाव गुण कसा आहे, यांनी कोणती काळजी घ्यावी, याच्याबद्दल आपण माहिती घेऊया. चार नंबर म्हणजे हर्षल. हर्षल ग्रहाचा अंमलाखाली येणारे हे असे व्यक्ती असतात. अशा व्यक्ती एक मूल्यांक आणि दोन मूल्यांकाचं मिश्रण असतात. अशा व्यक्ती नास्तिक पण असतात आणि अशा व्यक्ती अशा व्यक्ती आहेत कधी उदास आणि आनंदी असतात. यांचा यांना समजत नाही काय करताय म्हणून, काही समजत नाही यांना. यांच्या यांनाच काही गोष्टी आहे. स्वतंत्र प्रिय असता, स्पष्ट वक्ते असता, चुकीच्या गोष्टी यांना आवडत नाही, यांचा व्यवहार चोख असतो. म्हणजे चांगला गुण काय आहे, यांचा व्यवहार चोख असतो, स्पष्ट बोलतात ते. आणि यांचा स्वभाव ना विचित्र असतो. विचित्र म्हणजे काय, संशय वृत्ती, रूढीला धक्का देणारा असतात. रूढी म्हणजे त्यांना जे आपले नियम आहेत ते आवडत नाही, त्यांच्या मनाने करत असतात. त्यांना काही गोष्टी हर्षल ग्रह असल्यामुळे काय यांना चांगल्या गोष्टी आणि वाईट गोष्टी दोन्ही सोबत भेटतात, दोन्ही गोष्टी सोबत भेटत असतात यांना. आणि यांचा स्वभाव जो असतो ना तो थोडा विचित्र असतो. विचित्र विचित्र म्हणजे काय, यांचे यांची जी एक गोष्ट आहे म्हणजे त्यांचं लक्ष चारही दिशेला असतं. ते तुमच्यासोबत बोलत असेल, असे व्यक्ती जर तुम्हाला वाटत असेल हे तुमच्यासोबत बोलताय, पण त्यांचं लक्ष चारही दिशेला लक्ष असतं. प्रत्येक गोष्टीमधलं प्रत्येक गोष्ट यांना माहिती असते. म्हणून यांना यांच्याशी खोटं बोलणं म्हणजे तुम्ही पकडू पकडले जाणार शंभर टक्के असं असतं. कारण की यांचं चारही बाजूला लक्ष असतं आणि हे स्वतःच्या मनावर निर्णय घेता, आळस भरपूर असतो, यांच्या मनाप्रमाणे काम करता. यांचं आरोग्य आहे ते आरोग्य चांगलं असतं. यांचं जेवण जेवण असेल, खाण्यापिणे असेल, याच्याकडे लक्ष चांगलं असतं, यांचं आरोग्य चांगलं असतं. हे स्वतःला खूप जपतात. ज्यांची जन्मतारीख आहे चार असेल, तेरा असेल, बावीस असेल, एकतीस असेल, हे स्वतःला फार जपता. यांना मोजकं बोलता आणि बोलताना पण यांना <laughs> जेवढं आहे तेवढंच बोलणार, अति बोलणार नाही. आणि विचित्र आहे, समोरचं जर वेगळ्या मार्गाने बोलत असेल, हे वेगळ्या मार्गाने काही बोलणार, स्पष्ट बोलणार. खोटेपणा त्यांना अजिबात चालत नाही.
आणि लोक हे असे लोक असतात ना, ते उदास उदास असतात, आनंदी पण नसतात, आनंदी पण नसतात आणि उदास जास्त असतात. म्हणजे यांना दोन्ही मिश्रण आहे. विचित्र आहे ना, म्हणजे याचा एकच मुद्दा असा आहे की हे लोक खूप विचित्र असतात. विचित्र म्हणजे काय, यांना आनंद पण भेटत नाही, सुख पण भेटत नाही, दुःख पण होत नाही, न्यूट्रल असतं ते. त्यांना काय करावं हे समजत नसतं, कन्फ्यूज जास्त असतं, कन्फ्यूज. यांना यांचं कसं असतं, यांना वाटतं की सगळ्या गोष्टी मला समजाव्या, सगळ्या गोष्टीचं सगळं यांच्यापर्यंत माहिती यांना समजावी. त्यांचा त्यांचा ध्यास असतो की नाही सगळं मला समजायला पाहिजे, याचं काय चाललं, त्याचं काय चाललं, त्याचं काय चाललं, चारही दिशांकडे यांचं लक्ष असतं. त्यांना परिश्रमाचा ध्यास असतो, कष्ट करायची तयारी असते आणि यांचा पारदर्शकपणा असतो. म्हणजे काय, यांचं बाहेर एक आणि आत एक असं नसतं, जे आहे स्पष्ट आणि स्पष्ट वक्ता असतो यांचा. आणि अशा व्यक्तींचं कसं असतं, स्पष्ट वक्ता असल्यामुळे जास्त कोणी यांच्याजवळ थांबत नाही. यांना भावना शून्य असता, जे आहे ते स्पष्ट बोलता. यांना राग जास्त येतो पण राग कमी पण होऊन जातो. आणि अशा व्यक्ती असतात त्या मनाने खूप चांगल्या असतात, मनाने खूप चांगल्या असतात. अशा व्यक्तींना लवकर निर्णय घ्यायला जमत नाही, त्यांनी घेतलेला निर्णय पण ते डगमगता आणि निर्णय आपण घेतलेला निर्णय आहे त्याच्यामध्ये पण ते कंटिन्यू बदल करत असतात. अशा व्यक्तींचा स्वभाव कळणं म्हणजे तुम्ही समजू शकत नाही अशा व्यक्तीचा स्वभाव कसा आहे. तुम्हाला जर असं वाटत असेल त्यांच्या चेहऱ्याकडे बघून की ते खूप गंभीर आहे पण ते आनंदी असतात, आणि जेव्हा तुम्हाला वाटतं ते खूप रागीट आहे तेव्हा ते शांत असतात. म्हणजे यांचा ह्या अशा व्यक्तींचा स्वभाव कळणं म्हणजे विचित्र, कारण की हर्षल आहे, हर्षल ग्रह असल्यामुळे हे खूप मनामध्ये कंटिन्यू विचार चालू असतात, यांच्या चारी दिशेला लक्ष, सगळीकडे लक्ष असतं, कोण काय म्हणतं कोण काय म्हणतं, आणि यांना जिज्ञासा असते की कोण काय बोलतो. आणि यांचा व्यवहार म्हणजे एक नंबर असतो. कोण तुम्हालाही तुमच्या जॉबवर किंवा कोणत्या ठिकाणी व्यवहाराच्या ठिकाणी जर ठेवायचं असेल तर चार नंबर असेल, चार तेरा बावीस एकतीस अशी जन्मतारीख असलेल्या व्यक्तींना तुम्ही जर ठेवलं तर तुमचा व्यवहार परफेक्ट असतो शंभर टक्के. हे व्यवहाराला इमानदार असता, खूप इमानदार असता, व्यवहार चोख, एक रुपया इकडचा ना तिकडचा, व्यवहार चोख असता. यांना व्यवहारामध्ये खूप प्रचंड आहे, आणि हर्षल असल्यामुळे काय हे इमानदार खूप असतात, अति अति इमानदार असताय. यांना एक रुपया पण स्वतःचा घेत नाही, दुसऱ्याला देत नाही आणि इमानदार प्रमाण करता व्यवहार चांगला असतो यांचा. यांना कर्ज म्हणजे दुसऱ्यांचे पैसे बुडवणं हे आवडत नाही, मनाला खूप खाता आहे. आणि अशा व्यक्तींना नियोजन करून कोणतंच काम आवडत नाही, कारण का हे विचित्र आहे ना. यांना नियोजन नियोजन आपण जर म्हटलं सरळ रेषेत नियोजन करा, यांना नाही आवडत. हे म्हणतात आम्ही आमच्याप्रमाणे करू.
हे यांच्या यांच्याप्रमाणे करत असता, यांना कोणी शिकवलेलं आवडत नाही. आपल्याला जे करायचं तेच करायचं आणि हे स्वतः खूप स्वाभिमानी असतात. दुसऱ्यांच्या मार्गावर हे कधी चालत नाही. दुसऱ्यांनी सांगितलं नाही असं करा, हे हटकून उलट करणार आणि दुसरंच काहीतरी करणार. ते स्वतःवर जास्त भरोसा असतो आणि स्वतःला जे करायचं तेच करतात ते. दुसऱ्याने त्यांच्या समोर डोकं जरी फोडलं ते ऐकणार नाही. चार नंबर म्हणजे हर्षल. विचित्र लोक असतात हे. अशा व्यक्तींचा चारही दिशेला प्रभाव असल्यामुळे यांची ओळख भरपूर प्रमाणात होते. यांच्या सामाजिक क्षेत्र, आध्यात्मिक क्षेत्रामध्ये खूप मोठे व्यक्ती असतात हे. यांचा भरपूर लोक असल्यामुळे काय होतं, यांच्याकडे भरपूर मान सन्मान यांना भेटतो. यांना स्तुती केलेली फार आवडते. जर या अशा व्यक्तींची जर तुम्ही स्तुती केली तर हे त्यांच्या अंगाचे कपडे काढून द्यायला तयार असतात. हा, हे काही करायला बसले तुम्ही, त्यांना जर वाटलं म्हणजे दुसऱ्यावर पटकन विश्वास ठेवता. पण अशा व्यक्तींना जर तुम्ही स्तुती केली, अशा व्यक्तींना जर तुम्ही चांगलं म्हटलं, जर त्या व्यक्तींना जर तुमच्याबद्दल भरोसा वाटला तर ते त्यांच्या अंगावरचे कपडे आहे ते काढून देत असतात. एवढी त्यांची तयारी असते. सगळ्या लोकांना द्यायला तयार असतात ते. अंगावरचे कपडे काढून देणं म्हणजे काय, तुमच्यासाठी ते काही करायला तयार असतात. फक्त त्यांचं मन झालं पाहिजे आणि तुमच्यावर विश्वास बसला पाहिजे. एकदा का तुमच्यावर विश्वास बसला तर चार, तेरा, बावीस, एकतीस असे लोक आहेत ते अंगावरचे कपडे काढून द्यायला तयार असतात. म्हणजे तुमच्यासाठी सर्वस्व करायला तयार असतात. पण लोक याचाच गैरफायदा घेतात. म्हणून ज्यांची डेट ऑफ बर्थ चार असेल, तेरा असेल, बावीस असेल, एकतीस असेल, अशा लोकांनी स्तुती, मोहमाया यांच्यापासून थोडं लांब राहायला पाहिजे. महिलांपासून यांना धोका असतो, यांनी लांब राहायला पाहिजे. कारण की हे कसे मनामध्ये दिसायला असे खूप कठोर दिसतात, पण मनातून खूप प्रेमळ असतात. यांना खूप माया असते, खूप चांगलं वाटत असतं. पण लोक आहे ना यांचा फायदा घेते. म्हणून अशा लोकांनी महिलांपासून आणि महिलांनी पुरुषांपासून, ज्यांचा चार नंबर जर महिला असेल, चार, तेरा, बावीस, एकतीस महिला जर असेल यांचे डेट ऑफ बर्थ, त्यांनी पुरुषांपासून सावध राहावं आणि पुरुष असेल त्यांनी महिलांपासून सावध राहावं. तुम्हाला धोका आहे. पुरुषांना पुरुषांपासून पण धोका आहे, महिलांना महिलांपासून पण धोका आहे, हे लक्षात ठेवा. अशा व्यक्तीला तारुण्यामध्ये भरपूर पैसा भेटतो, धनप्राप्ती होत असतील आणि वृद्धकालामध्ये यांना थोडं कठीण जातं. यांनी कोणाची सेवा करायला पाहिजे? यांनी गणपती बाप्पाची सेवा करायला पाहिजे. यांनी गणपती गणपती स्तोत्र असेल, गणपती अथर्वशीर्ष असेल किंवा गणपतीचं ओम गणपते नमः यांचा जप करायला पाहिजे. यांची शुभ दिशा दक्षिण उत्तर आहे आणि शुभ वार, यांचा शुभ वार रविवार, सोमवार, मंगळवार आणि यांची शुभ दिनांक चार, स्वतः आपली स्वतःची चार असेल, तेरा असेल, बावीस असेल, एकतीस असेल. अशा व्यक्तींना निळा कलर चांगला आहे आणि निळा कलर स्काय ब्लू असेल, धुरकट निळा असेल, स्काय ब्लू असेल, निळा कलर यांनी घातला पाहिजे. यांचं महत्वाचं कोणतंही काम असेल, काही असेल, कोणतं फंक्शन असेल, काही असेल, तिथं निळा कलर जर घातला तर असे लोक उठून दिसतात, उठून दिसतात. हे चालण्यानेच आता चार नंबर जर आपण चारचा आकडा असा बघितला कसा आहे, चारच्या आकड्यामध्येच आपल्या सगळ्यात गंमत दिलेली बघा. एकचा आकडा कसा आहे, एक नंबर एक सरळ मार्गी, दोन आडवं, मनामध्ये एक मनामध्ये एक असतं, ओटावर एक असतं. तीन नंबर क्रॉस, अर्ध अर्ध प्रपंच अर्ध धार्मिक. चार नंबर चार नंबर मराठीमध्ये काढा तुम्ही, कसे काढा. चार नंबर कसा आहे, विचित्र आहे, त्यांच्या मनाप्रमाणे ते करत असतात, ते कोणाच्या बापालाही घाबरत नाही. स्वतःच्या मनाने, स्वतःच्या राजे ते स्वतःच्या मनाने करतात ते. तुम्ही त्यांना शिकवायला गेले ना ते तुम्हाला उलट बोलणार मग. पण त्यांचा व्यवहार चोख असतो, व्यवहारामुळे ते टिकू नये. अशा व्यक्तींना रोग कोणत्या रोगापासून जपायचं, निद्रानाश, रात्री झोप लागत नाही त्यांना, रात्री झोपायला पाहिजे, मोबाईलचा वापर कमी करायचा, रात्री लवकर झोपायचं, लवकर उठायचं. पाठदुखीचा यांना त्रास असतो, डोळ्यांचा पण त्रास असतो, कारण की अति अति बघणं, अति किंवा अति लक्ष देणं, अति विचार करणं सोडून द्यायचं. एकदा चारी बाजूला लक्ष असतं, यांना वाटतं की सगळ्या गोष्टी मला माहिती झाल्या पाहिजे, असं त्यांना बसल्या बसल्या वाटतं. त्यांनी ह्या अशा व्यक्तींनी खोटं बोलण्यापासून थोडं दूर राहायला पाहिजे. खोटं बोलू नये, बोलू शकणार पण नाही. व्यवहारामध्ये स्वार्थीपणा यांनी आणायला नाही पाहिजे. आणि आपल्या कुटुंबामध्ये जर शांती हवी असेल तर अशा लोकांनी शांत राहायला पाहिजे. कुटुंबामध्ये कुटुंबाच्या विरोधात जायला नाही पाहिजे. तुम्ही कुटुंबाच्या विरोधात गेले तर घरामध्ये भांडणं होणार, घरामध्ये वादविवाद होणार, घरामध्ये ताणतणाव राहणार. म्हणून अशा व्यक्तींनी शांत राहायला पाहिजे. अशा व्यक्तींसाठी एक विशेष काळजी म्हणजे अशा व्यक्तींनी काय करायचं, आपल्या जवळपासचे लोक ओळखून घ्यायचे. कोणावर विनाकारण भरोसा ठेवू नका, कोणालाही आर्थिक व्यवहार करू नका, कोणालाही जास्तीचे संबंध कोणाशी ठेवू नका. पुरुष असेल महिलाशी ठेवू नका, महिला असेल पुरुषांशी ठेवू नका. आणि यांचं कसं असतं, यांची देण्याची वृत्ती असते सगळ्या लोकांसाठी, असं सगळं द्या. म्हणून तुम्ही कोणाला देताय, काय देताय हे सगळी माहिती घेतल्याशिवाय आपले डोळे उघडे ठेवून निर्णय घेतले पाहिजे. समोरचं म्हणतंय द्या, मग तुम्ही देताय, असं करू नका. यांनी छानपैकी सेवा करायची, मन स्थिर ठेवायचं. आपला जो स्वभाव आहे, विचित्र स्वभाव आहे, त्याला थोडं चेंज करायचा प्रयत्न करावा. मनामध्ये ताणतणाव जास्त घ्यायचा नाही, मन शांत ठेवायचं, आई वडिलांचं दर्शन घ्यायचं, काळजी करायची नाही. आणि अशा व्यक्तींनी ब्राह्मणांची पूजा करायला पाहिजे. ब्राह्मणांची पूजा म्हणजे काय, पाद्यपूजा करायची. ब्राह्मणाला घरी बोलायचं, त्यांचं पाद्यपूजन करा. हे त्यांनी महिन्यातून एकदा तरी करायला पाहिजे. पौर्णिमा असेल तर करायला पाहिजे. ब्राह्मणाची पाद्यपूजा जरी केली, अशा व्यक्तीने जर केली, त्यांचं मन शांत होईल. मन झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.